इचलकरंजी शेतकरी तरुण आणि बेंदूर उत्सव मंडळाच्या वतीनं झालेल्या लाकुड ओढण्याच्या शर्यतीत सौरभ माने यांच्या बैलानं प्रथम क्रमांक पटकावला. या स्पर्धेत 12 बैल सहभागी झाले होते. बदलत्या काळातही इचलकरंजीतील मंडळानं अशा प्रकारच्या स्पर्धा कायम ठेवल्या आहेत.
कर्नाटकी बेंदूर सणानिमित्त दरवर्षी इचलकरंजी शेतकरी तरुण आणि बेंदूर उत्सव मंडळाच्या वतीनं विविध शर्यती आणि उपक्रमांचं आयोजन करण्यात येतं. मोठ्या गटातील बैलांच्या लाकूड ओढण्याच्या स्पर्धेचं उद्घाटन प्रगतशील शेतकरी मुरलीधर कदम, आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते झालं. यावेळी प्रकाश आवाडे, स्वप्नील आवाडे उपस्थित होते. या स्पर्धेत सौरभ माने यांच्या बैलानं 32.5 सेकंद वेळ नोंदवत प्रथम क्रमांक पटकावला, तर प्रथमेश गायकवाड यांच्या बैलानं 34.7 सेकंद वेळ नोंदवत दुसरा क्रमांक आणि श्रुतेश चौगुले यांच्या बैलानं तृतीय क्रमांक मिळवला. यावेळी माजी खासदार कल्लाप्पाअण्णा आवाडे, प्रकाश दत्तवाडे, पैलवान ऋषिकेश चव्हाण, बाळासाहेब कलागते, नंदू पाटील यांच्यासह नागरिक उपस्थित होते.